नैसर्गिक आपत्ती प्रतिबंधक उपाययोजनाच्या अनुषंगाने माझी फार डिटेल मीटिंग झाली आणि त्यामध्ये फील्ड लेवलची सर्व मशिनरी आणि तसेच हेडक्वार्टरचे सर्वच अधिकारी होते. आपल्याकडे जे आदर्श कार्यपद्धती आहे, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर, त्याच्या अनुषंगाने एक एक गोष्टीवर आम्ही कामाची सुरुवात केला आहे. जे त्यामध्ये सखल भाग आहे तिथे विशेष उपाययोजना, जिथे बिल्डिंग किंवा आपला काही नैसर्गिक स्ट्रक्चर्स त्याचे कोसळण्याची शक्यता असेल त्यांना आयडेंटिफाय करून त्याच्याबद्दल कालबद्ध पद्धतीने काम सुरू करणे, नाले आणि आपल्याकडचे जे ड्रेनेज आहे त्याची स्वच्छताचं काम कुठल्याही परिस्थितीत 10 एप्रिलपासून सुरू करणे, जेणेकरून ते मान्सूनची सुरुवात होण्याच्या अगोदर कंप्लीट होतील, याच्यासाठी आपण मायक्रो प्लॅनिंग केला, सूक्ष्म नियोजन केलं आहे. त्याच्या अनुषंगाने व्यवस्थित पद्धतीने निश्चितरित्या काम होईल.
रोबोटिक पद्धतीने नाले सफाई होणार का असं?
आम्ही जे काही आधुनिक तंत्रज्ञान मी एखाद्या स्पेसिफिक टेक्नॉलॉजीबद्दल भाष्य करू शकत नाही, परंतु जे काही आधुनिक तंत्रज्ञान उपलब्ध आहे आपल्याकडे, जेणेकरून आपले जे स्वच्छ काय सफाई कर्मचारी आहेत त्यांनाही त्रास होणार नाही, जरूर आपण त्याचा वापर करूया.
पावसाळ्यात धोकादायक इमारती असतात, अनेक इमारती पडतात, त्या काही सूचना दिल्या आहेत का? नोटिसा काढणार का देणार?
पावसाळ्यामध्ये जे धोकादायक इमारती आहे, आपले सर्व प्रभागांमध्ये अशी इमारतींची ओळख आपण फायनल केला आहे. त्यांना पुन्हा आपण कॅटेगराईज केलं आहे. जे विविध आपण संवर्गमध्ये त्यांना विभागतो, अर्थात लगेच पाळकाम करणे आवश्यक आहे किंवा राहते घरामध्ये स्ट्रक्चरल दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे किंवा राहते घरातून काही कालावधीसाठी बाहेर काढून स्ट्रक्चरल दुरुस्ती करून पुन्हा त्यांना त्या घरामध्ये प्रवेशची आपण संधी देऊ शकतो. सो हे विविध कॅटेगरीमध्ये सगळे बिल्डिंग्स आयडेंटिफाय करून आपण त्यांचा कॅटेगरायझेशन केलं आहे आणि सर्व सहाय्यक आयुक्तांमार्फत आपण त्याच्या अनुषंगाने पुढची कारवाई करत आहोत.
सर, शेवटचा प्रश्न, पाणी टंचाई.